नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरगाणा येथे होळी यात्रोत्सव. सुरगाणा येथे श्री दुर्गादेवी व होळी यात्रोत्सवानिमित्त सालाबादप्रमाणे भरणाऱ्या यात्रेस उत्साहात सुरुवात झाली. तीन दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवात विविध प्रकारचे दुकाने व बालगोपाळांसाठी विविध खेळणीची दुकाने दाखल झाली आहेत. छोट्यासह मोठ्यांचेही आकर्षण असणारे आकाश पाळणे, मुखवटे, चक्री मौत का कुवा, त्याचसोबत मनोरंजनाचे विविध कार्यक्रमाचे तमाशा मंडळे, संसार उपयोगी वस्तू, भाजीपाला अशा विविध प्रकारच्या दुकानांनी सुरगाणा येथील श्री दुर्गादेवी मैदानावर गर्दी वाढली आहे. रविवारपर्यंत ही यात्रा सुरू राहणार आहे. या यात्रोत्सवास तालुक्यातील शेतमजूर, कामगार, नोकर वर्ग, बाहेरगावी रोजगारासाठी गेलेले अनेक जण आपल्या गावी येतात. आदिवासी भागात होळी यात्रोत्सवास जास्त महत्व, त्यामुळे इतर सणांपेक्षा या सणाला अधिक महत्व आहे. सुरगाणा येथील यात्रेत हजारो लोक हजेरी लावतात. यात्रा उत्सवात तीन दिवस लाखो रुपयांचे उलाढाल होते. नगरपंचायतीतर्फे यात्रेकरूंसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. यात्रेकरू व व्यावसायिकांना कोणत्याही प्रकारची उणीव भासू नये अशा प्रकारचे नियोजन नगरपंचायतीने केले आहे. यात्रा उत्सवात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. R V twenty two news साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.